काळकाई माता क्रीडा आणि सामाजिक संस्थेच्या वतीनं संस्थेचे संस्थापक आमदार प्रवीण दरेकर यांच्या वाढदिवसानिमित्त पोलादपूर ग्रामीण रुग्णालय येथे ब्लँकेट आणि फळ वाटप करण्यात आलं. यासोबत प्राथमिक आरोग्य केंद्र पळचील येथे ब्लँकेट वाटप करण्यात आलं. अतिवृष्टीमध्ये झालेल्या घागरकोंड या गावातील शेतकरी शशिकांत उतेकर यांच्या गोठ्याच्या नुकसानीबाबत संस्थेच्या वतीनं आमदार प्रवीण भाऊ दरेकर यांच्या वाढदिवसानिमित्त रोख आर्थिक मदत करण्यात आली. या कार्यक्रमाला मार्गदर्शक प्रसन्न पालांडे, तालुका अध्यक्ष वैभव चांदे, संस्थेचे अध्यक्ष राजेश सकपाळ, गिरीधर दरेकर, पोलीस पाटील श्रीधर जाधव, श्रीकांत पार्टे, डॉक्टर सलागरे, डॉक्टर अनिल काकड, विजय दरेकर, माजी सरपंच गणेश कदम, उपसरपंच राजेश कदम, परशुराम दरेकर, भाजपा शहराध्यक्ष महेश निकम, प्रकाश दरेकर, नगरसेविका अंकिता निकम, भाजप सरचिटणीस आशुतोष दरेकर, गजानन पार्टे, संतोष सकपाळ, भारती कदम, महिला तालुकाध्यक्ष सौ झाडाने आणि बहुसंख्य भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष राजेश सकपाळ यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना प्रवीण भाऊंच्या प्रती असलेली संस्थेची निष्ठा, भाऊंचं कार्य आणि यावर्षी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसानग्रस्त झाल्याकारणाने वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्याचे ठरवले. पोलादपूरचे भूमिपुत्र आमदार प्रवीण दरेकर यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी उपक्रम राबवल्याने काळकाई माता क्रीडा आणि सामाजिक संस्थेचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.